आपण पाहताय महादूत न्यूज, सत्यासाठी सज्ज, अन्यायाविरुद्ध जागृत. माजी आमदार राजन तेली यांच्या अडचणी वाढणार, सिंधुदुर्ग जिल्हा बँकेनं केली त्यांच्या विरोधात फसवणुकीची तक्रार. भाजपच्या ताब्यात असलेल्या सिंधुदुर्ग जिल्हा बँकेकडून माजी आमदार राजन तेली यांना धक्का मिळालाय. सिंधुदुर्ग जिल्हा बँकेची फसवणूक केल्याप्रकरणी राजन तेली यांच्यासह आठ जणांची दिल्ली येथील बँक सुरक्षा व फसवणूक विभागाकडून चौकशी होणार आहे. सिंधुदुर्ग जिल्हा बँकेकडून दोन हजार एकवीस ते बावीस मध्ये राजन तेली यांनी कर्ज घेतलं होतं. या कर्जाचा त्यांनी चुकीच्या पद्धतीनं वापर केला, अशा पद्धतीचा त्यांच्यावर ठपका ठेवण्यात आला आहे. राजन तेली यांच्यासह त्यांचा मुलगा प्रथमेश तेली, सर्वेश तेली तसेच रुजिता तेली यांच्याकडून एकूण आठ जणांवर हा ठपका ठेवण्यात आलेला आहे. याबाबत जिल्हा बँकेनं बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी तक्रार दाखल केली आहे. त्यामुळे राजन तेली यांच्या अडचणी वाढण्याची शक्यता आहे. राजन तेली हे भारतीय जनता पक्षाचे जिल्हाध्यक्ष तसेच माजी आमदार राहिले. नारायण राणे यांचे ते कट्टर समर्थक म्हणून ओळखले जात होते. मात्र त्यांनी नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत उद्धव ठाकरे शिवसेनेत प्रवेश करून सावंतवाडी विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवली होती. मात्र त्या ठिकाणी ते पराभूत झाले होते. तेव्हापासून राजन तेली यांच्या अडचणी वाढल्या असून पराभूत झाल्यानंतर गेले काही महिने ते राजकारणापासून अज्ञातवासात गेले आहेत.
त्यांनी असंही म्हटलं की तुम्हाला चार कोटीचं घर घेऊन दिलं मुंबईत.
विचारू शकता. सगळ्याचे हिशोब मी जे चेक तयार ठेवलेले आहेत ते घेऊन जाणार का आपण कोण, की कुठले खर्च झालेले पैसे सगळे ते चेक आता मी देतोय. मी आता घर आहे ती विका सोसायटी आहे, शासनाचा प्लॉट होता आणि त्याच्यात सगळ्यांनी रितसर त्याच्यात हे भरलेले होते. असे अनेक लोकांना दिलीत, त्यामुळे त्यांचा आभारी आहे मी. धन्यवाद, मला जे घर दिलं त्याच्याबद्दल मनापासून आपले आभार आहेत.
जे राहतात ते जागा सुद्धा आपलीच आहे म्हणतात ते.
साहेब, सावंतवाडीमध्ये बंडखोरी पाहायला मिळते.
एकीकडे चेक देता देणार म्हणता आणि एकीकडे आभार पण मानता.
नाही, चेक आम्ही ह्याचा देतो ना त्यांना, आमदारकीचा खर्चाचा पाहिजे लिहून ठेवलेला का?
पण ते म्हणाले जिथं राहता हे घर सुद्धा आपलंच आहे.